लग्नानंतर होईलच प्रेम भाग चौसष्ट. अद्वैत जेव्हा खोलीत गेला तेव्हा त्याच्या नजरा स्वराला शोधत होत्या, पण ती तिथं नव्हती. त्याने एक खोल श्वास घेतला आणि आधी कपडे बदलायला गेला. थोड्या वेळाने तो तयार होऊन बाहेर आला तेव्हा स्वरा खोलीत होती, पण तिला पाहून तो थक्कच झाला. स्वराने एक नी लेंथ बॉडीकॉन ड्रेस घातला होता, ज्यात तिचं फिगर खूपच आकर्षक वाटत होतं. त्यावर तिचे स्ट्रेट लांब केस आणि हलकासा मेकअप सगळंच तिला खूपच एलिगंट बनवत होतं. दागिन्यांमध्ये फक्त कानात डायमंडचे इयररिंग्स आणि गळ्यात मंगळसूत्र, जो अद्वैतने तिला घातलं होतं. अद्वैतची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. तो तिच्याजवळ गेला आणि तिला मागून आपल्या बाहूंमध्ये घट धरलं. स्वराने दचकून समोर आरशात पाहिलं. अद्वैतला पाहून ती म्हणाली, आपण कुठे चाललो आहोत? आत्या म्हणत होत्या आपण कुठेतरी चाललो आहोत. हो, चाललोय ना, पण सरप्राईज आहे, असं म्हणत त्याने तिच्या गालावर एक हलकं किस घेतलं. मग तिला सोडत म्हणाला, खूपच सुंदर दिसते, माझा मूडच बदलतोय. स्वराने डोळे मिचकावत त्याच्याकडे पाहिलं तेव्हा अद्वैत हसत म्हणाला, ठीक आहे, मी पटकन तयार होतो, मग निघूया. स्वराने मान हलवून होकार दिला. अद्वैतही तयार होऊ लागला. थोड्या वेळात दोघंही तयार झाले. अद्वैतने स्वराचा हात धरला आणि हसून म्हणाला, चल निघूया. स्वरा हसली आणि दोघं तिथून बाहेर पडले. बानीने आधीच घरी सांगून ठेवलं होतं, म्हणून कुणी काही विचारलं नाही. सगळ्यांची एकच इच्छा होती, स्वरा खुश राहावी. दोघं गाडीत जाऊन बसले आणि अद्वैतने गाडी सुरू केली. त्याने स्वराकडे पाहत विचारलं, तसा हा ड्रेस कुणी सिलेक्ट केला? आत्यांनी. त्यांनी ना सगळा वॉर्ड्रोब पसरवला होता फक्त एक ड्रेससाठी, आणि मला काही सांगितलंही नाही की कुठे चाललोय. स्वराने सांगितलं, कळेलच की, त्या गोष्टीवर एवढं लक्ष देऊ नकोस, आपल्याला डेस्टिनेशनवर तर पोहोचायचंच आहे, सफर एन्जॉय करूया, असं म्हणत अद्वैतने तिचा हात धरून किस घेतलं. स्वराच्या ओठांवर हसू आलं. फार्महाऊस शहराच्या बाहेर होतं, म्हणून पोहोचायला जवळपास एक तास लागला. अद्वैतने गाडी थांबवली आणि बाहेर आला. त्याने स्वराकडे जाऊन गाडीचं दार उघडलं आणि तिच्यासमोर आपला हात केला. स्वराने हसत त्याचा हात पकडला आणि बाहेर आली. अद्वैतच्या इतक्याशा सोबतीतच ती सगळं विसरली होती. घरातलं सगळं, पूर्व काहीच आठवत नव्हतं. फक्त ती आणि अद्वैत. ती गाडीतून उतरली आणि आजूबाजूला पाहिलं. मग तिची नजर समोर गेली. समोर फार्महाऊस पाहून ती प्रश्नार्थक नजरेनं अद्वैतकडे पाहू लागली. अद्वैतने तिचा हात धरला आणि पुढे जात म्हणाला, आधी आत तरी चल. दोघं आत गेले आणि आतलं दृश्य पाहून ती थक्क झाली. ते फक्त हॉलमध्येच आले होते, पण संपूर्ण हॉल अत्यंत सुंदर पद्धतीनं सजवलेला होता.
जागोजागी कॅन्डल्स पेटलेल्या होत्या आणि त्या सेंटेड कॅन्डल्सचा सुगंध संपूर्ण हॉलमध्ये दरवळत होता. स्वराने आनंदाने म्हटलं, हे किती सुंदर आहे. अद्वैत तिच्याकडे पाहत होता. त्याच्या नजरा फक्त तिच्या चेहऱ्यावर खिळल्या होत्या. तो हलकं हसला आणि म्हणाला, हम्म, खूपच सुंदर. त्याने पुन्हा तिचा हात धरला आणि पूल साईडकडे गेला. तिथलं दृश्य पाहून ती आणखीनच आश्चर्यचकित आणि आनंदित झाली. पूल साईड भाग अतिशय सुंदररित्या डेकोरेट केला होता. हँगिंग लॅम्प्स, छोट्या फेरी लाईट्स आणि पूलच्या भोवताली पेटलेल्या कॅन्डल्स. पूलच्या पाण्यात गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या होत्या आणि जवळच डिनरचं देखील छान अरेंजमेंट केलं होतं. स्वराचं लक्ष बाकी कुठेच नव्हतं. तिला तो पूल एवढा आवडला की तिने पटकन सँडल काढून एकीकडे टाकली आणि फुलांजवळ जाऊन पाण्यात पाय टाकून पाण्याशी खेळू लागली. आता अद्वैतला खरंच वाटायला लागलं की त्याच्यासोबत तीच स्वरा आहे जी नेहमी असायची. तिने सगळं विसरून टाकलं होतं, जसं सार्थकने सांगितलं होतं आणि जसं बानीने अपेक्षित केलं होतं. अद्वैत हसतच स्वराकडे पाहत होता. त्याने टेबलकडे पाहिलं, जिथं जेवणाची तयारी केलेली होती. त्याने स्वराच्या आनंदात काहीच कमतरता येऊ दिली नाही. त्याने टेबलवरून जेवणाची प्लेट उचलली आणि सोबत शॅम्पेनची बाटली घेतली आणि तिच्याजवळच पूलमध्ये पाय टाकून बसला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या हातातली प्लेट पाहून म्हणाली, मी तर विसरूनच गेले. तिच्या त्या निरागसतेनं अद्वैतच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने बाटली बाजूला ठेवली आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, मी आहे ना सगळं सांभाळायला. स्वरा हसली. अद्वैतने एक घास तोडून तिच्याकडे दिला. स्वराने पटकन तो खाल्ला आणि त्यालाही घास भरवला. हळूहळू दोघांनी जेवण संपवलं. अधूनमधून अद्वैत शॅम्पेन पित होता. स्वराने त्याच्याकडे पाहून म्हणाली, मलाही. अद्वैतला आठवत होतं की तिला नशा झाली तर खूपच गोंधळ होतो. त्याला मागचं वेळचं सगळं आठवत होतं. पण स्वरा हट्टावर आली होती. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, फक्त एक ग्लास. त्याच्यापलीकडे अजिबात नाही. मागच्या वेळी मी तुला किती अवघडीनं सांभाळलं होतं ते विसरलीस? अरे तुम्ही आहात ना, म्हणून तर पित आहे. कोणी दुसरा असता तर कधीच प्यायली नसते. मला माहिते तुम्ही सांभाळाल. स्वराच्या तोंडून हे ऐकून अद्वैतच्या मनात एक हळवा भाव आला. त्याने तिच्यासाठी एक ग्लासमध्ये शॅम्पेन ओतली. स्वराने ती एकदम एका घोटात प्यायली. अद्वैतने पटकन म्हटलं, काय करते? आरामात पी. पिल्यावर स्वराला थोडा खोकला आला. अद्वैतने तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाला, सांगितलं होतं ना हळूहळू पी. पण स्वराला काही फरक पडला नाही. तिने परत आपला ग्लास त्याच्यासमोर धरला, जसं म्हणत असेल, आणखी दे. अद्वैतने तिच्याकडे रोखून पाहिलं आणि बाटली बाजूला ठेवत म्हणाला, अजिबात नाही. असं म्हणून त्याने प्लेट बाजूला ठेवली, हात पुसले आणि तिच्यासमोर हात पुढं करत म्हणाला, let's dance. स्वराने पटकन त्याचा हात पकडला आणि उभी राहिली. अद्वैतने तिला झटकन आपल्याजवळ ओढलं आणि तिच्या कमरेत हात घालून तिला खूप जवळ घेतलं.
त्याने एक हात उचलून रिमोटनं म्युझिक प्लेयर ऑन केला. गाणं सुरू होताच दोघं हळूहळू त्यावर थिरकायला लागले. एकमेकांच्या डोळ्यांत हरवलेले ते आज एक खूप प्रेमळ वेळ एकत्र घालवत होते. ती खरंच खूप आनंदी होती. तिच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं आणि ह्यामुळेच अद्वैतला एक प्रकारची शांतता मिळाली होती. तो तरसला होता तिचं असं हसणं पाहण्यासाठी. थोडा वेळ डान्स केल्यानंतर स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, पूलमध्ये जायचंय. अद्वैतने डोळे थोडे बारीक करत तिच्याकडे पाहून म्हणाला, दिमाग खराब झालाय का? थंडी आहे, सर्दी होईल तुला. पण ती हट्टाने म्हणाली, नाही, जायचंचय. असं म्हणून तिने अद्वैतला स्वतःपासून दूर केलं आणि पटकन पुलकडे धाव घेतली. अद्वैतने तिला थांबवण्यासाठी हात पुढं केला, पण पुलच्या कडेला पाणी होतं आणि स्वराचा पाय घसरला. ती थेट पूलमध्ये पडली. एक मोठा छपाक आवाज झाला. अद्वैतने घाबरून हाक मारली, स्वरा. स्वरा पाण्याच्या वर आली आणि आपल्या चेहऱ्यावरचं पाणी बाजूला करत खोल श्वास घेत म्हणाली, मी ठीक आहे. अद्वैतने तिच्याकडे हात पुढं करत म्हणाला, बाहेर ये, थंडी लागेल तुला, आजारी पडशील. स्वराने काहीसं विचार केला आणि अद्वैतचा हात पकडला. अद्वैत तिला बाहेर काढण्यासाठी जोर लावणार इतक्यात स्वराने दोन्ही हातांनी त्याचं मनगट पकडलं आणि झटकन त्याला खेचून घेतलं. अद्वैतला अंदाजच नव्हता की ती असं काही करेल आणि त्या क्षणाला तोही थेट पूलमध्ये पडला. एकदाच पाणी उडालं आणि जोरात छपाक आवाज झाला. स्वरा खळखळून हसली. अद्वैत पाण्यावर वर आला आणि तिला रोखून पाहत म्हणाला, स्वरा, तुला तर आता मीच दाखवतो. असं म्हणत तो तिच्या दिशेने गेला, पण स्वरा दुसऱ्या दिशेने जाऊ लागली. पण ती अद्वैतपासून किती पळणार? अद्वैतने तिच्या कमरेला पकडलं आणि झटकन तिला आपल्याजवळ ओढलं आणि म्हणाला, खूप मस्ती सुचते ना तुला. असं म्हणत त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. थंडीमुळे तिचा चेहरा गुलाबीसर झाला होता आणि ती थोडी थरथरत होती. अद्वैतने तिच्या चेहऱ्यावर चिकटलेले केस बाजूला केले आणि हलक्याने तिचे गाल सहलावले. स्वराने हळूच डोळे वर करून त्याच्याकडे पाहिलं. अद्वैतच्या तीव्र नजरा फक्त तिच्यावर होत्या. त्याने तिच्या कपाळावर हलक्याने किस घेतलं आणि लगेचच तिच्या गालावर. स्वराने डोळे मिटून घेतले. अद्वैतने पुन्हा तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिलं आणि हळूवारपणे अंगठ्याने तिचे ओठ स्पर्शले. स्वराने डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा अद्वैत हसत तिच्या अधिक जवळ जात म्हणाला, तुझ्या चुकीची शिक्षा तर मिळणारच. असं म्हणत त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. एक क्षणासाठी स्वरा थरथरली, पण नंतर दोघांच्याही डोळ्यांमध्ये शांतता पसरली होती. दोघं त्या प्रेमळ क्षणात हरवले होते. दोघांचे शरीर अजूनही पाण्याने भिजलेले होते. स्वरा थंडीने थोडी थरथरत होती, पण अद्वैतने तिला आपल्या मिठीत पूर्णपणे लपवून ठेवलं होतं. थोड्या वेळाने तो तिच्यापासून हलका दूर झाला आणि स्वराने खोल श्वास घेतला.
पण तिचा तो श्वास अर्ध्यावरच अडखळला, जेव्हा अद्वैतने तिच्या मानेला हलकंसा चावलं. स्वराने जोरात डोळे मिटले आणि एक सुस्कारा सोडला. लगेचच तिने त्याच्या खांद्यावर जोरात मारत त्याला दूर करत म्हटलं, बाजूला व्हा. किती गंदे आहात तुम्ही, प्रत्येक वेळी चावताच त्रास होतो. अद्वैतने आपल्या शर्टचे वरचे तीन बटणं उघडले आणि हसत आपल्या मानेकडे तिचं लक्ष वेधत म्हणाला, गो अहेड बेबी गर्ल, बदला घे तुझा. स्वरा त्याच्याकडे पाहत राहिली. खरंच तो हे म्हणतोय का? अनेकदा तिने चुकून त्याला चावलं तरी तो नको तेवढा भडकायचा. तिला माहीत होतं त्याच्या मीटिंग्स असतात आणि जर एखादं खूण दिसली तर लोक काहीही बोलतील. तिने आपल्या डोळ्यांत प्रश्न घेऊन त्याच्याकडे पाहिलं, खरंच? अद्वैत अजूनही हसत तिला पाहत होता. स्वराने त्याची कॉलर पकडली आणि त्याला आपल्याकडे खेचलं. अद्वैत थोडासा झुकला आणि पुढच्या क्षणी स्वराचे ओठ त्याच्या मानेवर टेकले. अद्वैतने तिच्या कमरेवरची आपली पकड घट्ट करत डोळे मिटले. आता त्याला त्या सौम्य पण झणझणीत वेदनेची वाट पाहायला लागली होती, जी स्वराच्या प्रेमळ बाईट मुळे होणार होती. जरी ती जोरात चावत होती तरी अद्वैत पूर्ण तयार होता. शेवटी त्यानेही तिला बाईट केलं होतंच. क्रमशः.